B seven News, चेहरा नव्या युगाचा.
मामा, आज पहिल्यांदाच नाशिक शहरामध्ये दोन्ही भावांची सभा होती, काय सांगा?
खरं तर आपण जर बघितलं, नाशिक शहर नेहमीच हा ठाकरे बँडचा राहिलेला आहे. आपण जर बघितलं, महाराष्ट्र निर्माण सेनेचा वर्धापन दिवस असो किंवा शिवसेनेचा मेळावा असो, सर्वही नाशिकपासून सुरुवात करता. आपण जर बघितलं, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या विधानसभेचं रणशिंग फुगलं त्यावेळेस शिवसेनेने खऱ्या अर्थानं ही सुरुवात नाशिकमधून केलेली आहे. आपण जर बघितलं असेल, अनेक नाशिककरांनी शिवसेना असेल, महाराष्ट्र निर्माण सेना असेल, महानगरपालिकेची सत्ता नेहमीच नाशिककरांनी शिवसेना आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या हातामध्ये दिलेली आहे. शिवसेनेचे आमदार पण दिलेले आहे, महाराष्ट्र निर्माण सेनेचे आमदार पण या ठिकाणी दिलेले आहे. आपण जर बघितलं, नाशिक लोकसभा मतदारसंघाचं खासदार म्हणजे नेतृत्व करता वाजे साहेब, ते सुद्धा शिवसेनेचे या ठिकाणी खासदार आहेत. आणि आपण वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती, त्या दोघा भावांनी या महाराष्ट्रासाठी, मराठी मराठी जनतेसाठी एकत्र यावं आणि मला वाटतं आज ती त्यांची ती इच्छा पूर्ण होताना दिसत आहे. आणि महाराष्ट्र जनतेची महाराष्ट्र जनतेची सुद्धा इच्छा होती, त्या दोघं भावांनी एकत्र आलं पाहिजे महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, मराठी माणसाच्या कल्याणासाठी. आज तो दोष या ठिकाणी उगवलेला आहे. आणि मला वाटतं ही जी सभा होणार आहे ही ऐतिहासिक सभा होणार आहे. ही महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीन दिशा देण्याचं काम ही सभा करणार आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्र या सभेकडे उत्सुकतेने बघतोय आणि मला याची खात्री आहे का संपूर्ण अनंत कान्हेरे ग्राउंड गर्दनी गर्दीने ओसंडून वाहणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची जनता ही सर्व टीव्ही समोर आपले डोळे लावून त्याचे टीव्ही समोर बसलेली. आणि निश्चितच मला वाटतं महाराष्ट्राच्या जनतेने दोघं भाऊ एकत्र आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने या निवडणूक काळामध्ये ज्या प्रकारे निवडणुका, ज्या पद्धतीने निवडणुका हातात आहे, त्या लोकशाहीला घातक आहे. आणि मला वाटतं ह्यांना यांना थोपवण्यासाठी ठाकरे बँडची खरोखर या महाराष्ट्राला, या मुंबईसाठी, मराठी जनतेसाठी खऱ्या अर्थानं गरज होते. आणि मला वाटतं मी नाशिककर जनतेला ह्या या सभेसाठी एक निमंत्रण देऊ इच्छितो. आपण सर्व नाशिक शहरामधील, जिल्ह्यातील जनता या ऐतिहासिक सभेचं साक्षीदार व्हा अशी मी आपल्याला विनंती करतो.